सुरुवातीला आताच्या क्षणाची एक महत्त्वाची राजकीय घडामोड पाहूया. चंद्रशेखर बावनकुळे वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत, तर भरत गोगावले, तानाजी सावंत, उदय सामंत हे शिवसेनेचे आमदार देखील वर्षावर दाखल झालेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी हे सगळेजण वर्षावर आलेले आहेत. खाते वाटपाबाबत वर्षावर सध्या खलबतं सुरू आहेत आणि यात भाजप आमदार चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांच्याकडून. भाग्यश्री, वर्षावर नेमकं काय चाललंय?
नक्कीच हेमाली, आपण जर बघितलं तर वर्षावर संजय शिरसाट आहेत, उदय सामंत आहेत, तानाजी सावंत आहेत, त्याचप्रमाणे भरत गोगावले आहेत, हे दाखल झालेले आहेत. तर आत्ताच एक 10 मिनिटापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे देखील वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा मंत्रिमंडळासंदर्भात होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र आपण जर बघितलं तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी दुपारी अजित पवार यांची देखील भेट घेतलेली पाहायला मिळाली. त्यावेळी देखील मंत्रिमंडळ विस्तार या संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि आता जर बघतोय तर आता ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर देखील चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. मंत्रिमंडळ विस्तार 15 तारखेला होणार असल्याची माहिती किंवा शक्यता वर्तवण्यात येते. तसंच राजभवनात देखील, मुंबई राजभवनात देखील तयारी सुरू आहे, नागपूरला देखील तयारी सुरू आहे. मात्र अद्यापही मंत्री कोण आहेत याबाबत अजूनही कोणत्याही पक्षाकडून स्पष्टता आली नाही. असं असलं तरी एकनाथ शिंदे यांची यादी येणं बाकी होतं, तर अजित पवार आणि भाजपने त्यांच्या मंत्र्यांची यादी जी आहे ती निश्चित केलेली पाहायला मिळाली होती. या संदर्भात ज्या वेळेला शिरसाटांशी आपण बोललो त्यावेळेला शिरसाटांनी आज संध्याकाळनंतर ही यादी होईल आणि संध्याकाळी महायुतीचे तिन्ही पक्षांची एकत्र बैठक देखील मंत्रिमंडळासंदर्भात होईल अशी माहिती NDTVशी बोलताना दिली होती. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे सध्या एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी वर्षावर दाखल झालेले आहेत. मात्र बाकी पक्षातील नेते देखील म्हणजेच महायुतीतील अजित पवार गट असेल किंवा भाजपचे नेते देखील, वरिष्ठ नेते आणखीन कोणी वर्षावर येणार का हे बघणं हेमाली आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. सध्या खाते वाटपाबाबत वर्षावर जोरदार खलबतं सुरू आहेत आणि शिंदे गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांबरोबरच भाजप आमदार चंद्रशेखर बावनकुळे देखील वर्षा बंगल्यावर पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर खाते वाटपासंदर्भात महत्त्वाची चर्चा सुरू आहे.